नमस्कार मित्रांनो. मन मन हे स्वच्छंद असतं, पण माणूस मात्र बांधलेला असतो नियमांशी, कधी समाजाच्या तर कधी स्वतःच्याच स्वतःशी. आठवणींना नियम नसतात. आठवणींना वार्धक्याचा शाप नसतो. कोणती आठवण साठवून ठेवायची आणि कोणती विसरायची हे आपल्या हातात नसतं. एखादी गोष्ट आपण का लक्षात ठेवली याचं उत्तर कधीकधी आपल्या स्वतःकडेच नसतं आणि एखादी महत्त्वाची गोष्ट लक्षात का नाही राहिली याचेही उत्तर नसते. आयुष्यातल्या सुंदर गोष्टींना नियमात बांधलं की त्यातली नशा कमी होते. निखळ आनंद म्हणजे काय हे नियमात राहून कधीच कळत नाही. पिंजऱ्यातल्या पक्षापेक्षा आकाशातले थवेच जास्त सुंदर दिसतात, नाही का?